नमस्कार, भाषा विजडम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठीमध्ये भावार्थ देखील जाणून घेणार आहोत. Ushtranam Cha Vivaheshu गीतं गायन्ति गर्दभाः परस्परं प्रशंसन्ति अहो रूपमहो ध्वनिः. संस्कृते अर्थः. उष्ट्राणां विवाहेषु गर्दभाः गीतं गायन्ति. उष्ट्राः कथयन्ति यत् गर्दभानां गायनं सुन्दरम् अस्ति. गर्दभाः च कथयन्ति यत् उष्ट्राः सुन्दराः दृश्यन्ते. अस्य अर्थः अस्ति यत् मूर्खाः परस्परप्रशंसां कुर्वन्ति. भावार्थ. उंटांच्या लग्नात गाढवे गाणे म्हणतात. उंट म्हणतात की गाढवांचे गाणे सुंदर आहे आणि गाढवे म्हणतात की उंट सुंदर दिसतात. याचा अर्थ असा की मूर्ख एकमेकांची प्रशंसा करतात. Meaning in English. In the marriage of camels, the donkeys were singing. The donkeys praised the camels that they looked very beautiful, and the camels complimented the donkeys that their singing was very nice. The meaning of this is that fools praise each other. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.